हाय फ्रेंड्स, मी कांचन. मी आज तुम्हाला ना बोटनेक ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे, तेही एकदम सोप्या भाषेमध्ये. बघा, तर मी हा कपडा फोर फोल्ड करून टाकलेला, सॉरी डबल फोल्ड करून टाकलेला आहे. आता मला ब्लाऊजची उंची आहे तेरा, तर मी एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. अशा प्रकारे चौदा इंचावरती मी मार्किंग करणार आहे. अशा प्रकारे चौदा इंचावरती मार्क करून समोरच्या साईडनं पण चौदा इंचावरती मार्क करणार आहे. बघा, चौदा इंचावरती मार्क झाल्यानंतर हा बोटनेक ब्लाऊज आहे. या बोटनेक ब्लाऊजला ना मी वॉटर ड्रॉपचा शेप देणार आहे. ते कसा द्यायचा ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अशा प्रकारे चौदावरती दोन्ही साईडनं मार्किंग झालेली आहे. आता आपल्याला शोल्डर टाकायचा आहे. शोल्डर आहे, फुल शोल्डर आहे चौदा. आता त्याचा हाफ करायचा. चौदाचा हाफ किती, सात येत आहे. मग हाफचा सात सात आले तर आपण सातचाच असा शोल्डर घ्यायचा आहे. पूर्ण सातवरची शोल्डर टाकायचं आणि आता मुंड्याची मार्किंग करायची आहे, म्हणजेच आर्महोल पण म्हणतात त्याला. तर अशा प्रकारे मी सहाचा मुंडा घेतलेला आहे आणि शोल्डर सात घेतलेला आहे. आता सहा आणि सात शोल्डर घेतल्यानंतर माझं हे बत्तीस साईजचं ब्लाऊज आहे. तर बत्तीस साईजला किती, छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग हा साडेआठ येऊन जातो. साडेआठ आणि दीड इंच मार्जिन असं घ्यायचं आहे. आणि कमरेसाठी पण तसंच घ्यायचं, कमरेचा चौथा भाग आणि दीड इंच मार्जिन. माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील. माझ्या व्हिडिओ चॅनलवरती असेच नवनवीन ब्लाऊज डिझाईन आणि ड्रेस, वन पीस सगळे काही माझ्या चॅनलवर येत जातं. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता मी छातीचा चौथा भाग पण घेतलेला आहे आणि कमरेचा चौथा भाग घेतलेला आहे. आता मुंड्याची मार्किंग मी दीड इंचावरती मार्क करणार आहे. अशा प्रकारे दीड इंचावरती मार्जिन करून मुंड्याचा शेप ड्रॉ करून घेतलेला आहे. झाल्या तर मग आता आपला ह्या ब्लाऊजचा गळा कसा करायचा ते तुम्हाला सांगते. आता बॉटनेक ब्लाऊजला आपण नॉर्मल जर असेल तर अडीच इंचावरती गळा घेतो, पण असं बॉटनेक ब्लाऊजला मी चार इंचाचा गळा घेतलेला आहे आणि उंची मी दहा घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमी जास्त कसेही घेऊ शकता, अगोदर डीपही घेऊ शकता आणि थोडा वरी पण घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, पण मी दहा घेतलेला आहे. असं प्रकारे दहा दहावरती मार्किंग करून मी बॉक्स रेडी केलेला आहे. आता वरी एक आपल्याला दोन बॉटनेकमध्ये आपल्याला दोन बॉक्स करावे लागतात. तर आता मी वरचा बॉक्स हा साडेचे साडेतीन इंचावरती केलेला आहे. अशा प्रकारे दोन बॉक्स तयार झालेले आहेत आपले. आता खालच्या भागाला राऊंड शेप द्यायचा आणि वरच्या भागाला हे मला वॉटर ड्रॉपचा शेप द्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे मी हा वॉटर ड्रॉपचा शेप देत आहे. एकदम सावकाश पद्धतीने द्यायचा, जरा तरी मिस्टेक झाले तर ना तर ड्र वॉटर ड्रॉपच वा वेगळा होऊन जातो. त्यामुळे अशा प्रकारे वॉटर ड्रॉपचा शेप मी दिलेला आहे. बघा, आता आपल्याला एकदम छान असा राऊंड खालच्या साईडनं असं राऊंड आला पाहिजे, म्हणजे कसा वॉटर आपला कसा राहतो त्याशा प्रकारे वॉटर ड्रॉपचा शेप असा झालेला आहे. आता मी कटिंग करून घेणार आहे. अशा प्रकारे ब्लाऊजची कटिंग आणि ड्रॉइंग करून झालेली आहे. आता कटिंग पण होत आहे. बघा अशा प्रकारे एकदम सावकाश पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही जरी हा डिझाईन करून पहा आणि कशी तुम्हाला जर सोपी वाटत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. बघा अशा प्रकारे आता काय करायचं, एक साईडनं हे झाल्यानंतर असं दुसऱ्या साईडनं पेस्ट करायचं, म्हणजे दुसऱ्या साईडनं पण उमटलं जातं. आता मी इथं कटिंग करून घेत आहे. फ पहिल्यांदा हा राऊंड सर्कल कट करते. आता हे वॉटर ड्रॉपचं अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. आता आपण काय करणार आहोत, हे कट झाल्यानंतर स्टिचिंगला घेणार आहोत. बघा एकदम वॉटर ड्रॉपचा शेप एकदम परफेक्ट आपला कटिंग झालेला आहे. आता अस्तरची कटिंग तर पूर्ण झालेली आहे. आता स्टिचिंग करून घेऊया. आता मेन फॅब्रिक मी सव्वाशे ठेवलं आहे, त्यावरती हे अस्तर ठेवलेलं आहे. आता काय करायचं, थोडं पिनअप करून घ्यायचं, म्हणजे पिन लावून घ्यायचं. म्हणजे आता स्टिचिंग करताना ना आपला गळा आणि अस्तर असं मेन फॅब्रिक आणि अस्तर हालत नाही आणि गळ्याची शेपही बिघडणार नाही. अशा प्रकारे पिनअप करून आता असं आपण स्टिच करून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे मी पूर्ण गळा हा स्टिच करून घेतलेला आहे. एकदम सावकाश पद्धतीने स्टिच करून घ्यायचा, म्हणजे आपल्या गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही. अशा प्रकारे बघा मी कसे सावकाश पद्धतीने स्टिच करते ना त्या पद्धतीने तुम्ही पण स्टिच करून घ्यायचं आहे. म्हणा ही डिझाईन नक्की करून पहा, घातल्यानंतर एवढी खूप सुंदर दिसते ना ही डिझाईन तर भरपूर खूप. आता काय करणार आहे, कट करून घ्यायचं आहे. कट करून हे हाफ इंचाचं मार्जिन सोडून कट करायचं बरं का, म्हणजे आपल्याला हे असं हा छोटे छोटे कट्स देता येतात आणि पलटी करताना एकदम प्रॉपर पद्धतीमध्ये जसं आपला शेप आहे ना त्या पद्धतीमध्ये फोल्ड होतो, म्हणून कट्स मारायचे आहेत. आता आपल्याला डबल टिप द्यायची आहे. मी डबल टिप ना पाव इंचाचं मार्जिन सोडून डबल टिप म्हणजे असं डबल टिप देते, म्हणजे आपल्या गळ्याची फिनिशिंग एवढी सुंदर दिसते ना, एकदम जबरदस्त दिसते. बघा तर तुम्ही पण अशी स्टिच करून बघा आणि तुमच्या गळ्याची फिनिशिंग कशी आली ते मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुम्हाला टिप पण देत आहे आणि एकदम सावकाश पद्धतीने स्टेप बाय स्टेप पण सांगत आहे. तुम्हाला तुम्ही नवीन जर असाल तर तुम्हाला सहज हे ब्लाऊज बनवता येईल अशा पद्धतीने. आता मी पूर्ण अस्तर हे जॉईंट करून घेतलेलं आहे. आता पूर्ण अस्तर जॉईंट झाल्यानंतर आपल्याला आपण काय करतो, अस्तर हे बरोबर कट करतो आणि फॅब्रिक थोडं एक्स्ट्रा कट करतो. तर हे पूर्ण फॅब्रिक हे असलेलं ना कट करून घ्यायचं आहे. बघा मी कशा पद्धतीने कट केलं ना त्या पद्धतीने तुम्ही पण कट करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आता काय करायचं आहे, बॅक साईडला आपले टक्स असतात ते टक्स टाकून घ्यायचा. सेंटरला मार्किंग करायची आणि सेंटरपासून मेजर टेप ठेवायचा, चार इंचावरती मार्किंग करायचं. दोन्ही साईडनं चार चार इंचावरती मार्जिन करायचं आणि हाफ हाफ इंचाचं मार्जिन सोडून, आणि उभा पण मी चारचाच टक्स घेतलेला आहे. तुम्ही उभा टक्स हा जास्तचा पण घेऊ शकता. कोणाचा हाईटनुसार असतं बरं का, पाच नुस कोणाचा पाच असतो, कोणाचा साडेपाच, कोणाचा साडेचार असं असतं.
त्यामुळे मी चारचा टक्स घेतलेला आहे. आता हे टक्स ड्रॉइंग करून झालेला, आता स्टिच करून घेणार आहे. दोन्ही टक मी स्टिच करून घेतलेला आहे. टकला नेहमी डबल टिप द्यायची, म्हणजे आपला ब्लाऊज लवकर खराब होणार नाही. टक्सने जर उकलत असेल तर लवकर खराब होतो. आता आपल्याला कमरेला पट्टी लावून घेतलेली आहे. बघा अशा प्रकारे मी पूर्ण कमरेला पट्टी पण लावून झालेली आहे, टक्स टाकून झालेले आहेत. आपला ब्लाऊजची पूर्ण फिनिशिंग एकदम रेडी झालेलं आहे. बघा हे कसा वाटला आहे बॅक पार्ट रे मला कमेंट करून नक्की सांगा. घातल्यानंतर खूप सुंदर दिसतो हा ब्लाऊज. तुम्ही पण एकदम नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला पण शिवता आलं का ते. बघा माझ्या ब्लाऊजची फिनिशिंग वॉटर टॉप एकदम मस्त आलेला आहे. बॅक पार्ट हा रेडी झाला आहे, फ्रंट पार्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये येत जाईल. चला तर मग बाय.